नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
आपल्याला सांभाळत नाही, जेवण खाणं कपडा लत्ता देत नाही, औषधोपचार सुद्धा बघत नाही, तसेच वारंवार धमकी देत असतो, अशी फिर्याद प्रत्यक्ष वडिलांनी आपल्या मुलाविरुद्ध VITA पोलिसात दिले. या प्रकरणी चंद्रकांत हंबीरराव जगताप, राहणार भाग्यनगर, तालुका खानापूर याच्यावर ज्येष्ठ नागरिक व कल्याण अधिनियम 2007चे कलम 24 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जगताप यांनी म्हटले आहे की आपले वय 85 असून मुलगा चंद्रकांत जगताप हा सन 2019 पासून माझा सांभाळ करीत नाही, जेवण खाणं कपडा लत्ता औषधोपचार सुद्धा बघत नाही, वारंवार धमकी देत असतो, तसेच पालनपोषणाची जबाबदारी घेतलेली नाही. विशेष म्हणजे चंद्रकांत जगताप याच्या वडिलांनी प्रांताधिकारी आणि ज्येष्ठ नागरिक निर्वाह न्याय प्राधिकरणाचे VITA उपविभागाचे अध्यक्ष विक्रमसिंह बांदल यांच्याकडे ज्येष्ठ नागरिक पोटगीनुसार अर्ज दाखल केला होता. त्यावर वडिलांचा सांभाळ करणे मुलाचं कर्तव्य आहे असा निकाल प्रांताधिकाऱ्यांनी देऊन सुद्धा त्यांनी दिलेल्या निर्णयाचा मुलगा चंद्रकांत याने अवमान केलेला आहे, असेही फिर्यादीत म्हटले. यावरून VITA पोलीस ठाण्यामध्ये मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, 7 Star News.